नमस्कार, आपले बुलढाणा समाचारमध्ये स्वागत आहे. ट्रक अपघातात चालक व क्लीनरचा दुर्दैवी मृत्यू. सविस्तर वृत्त. बुलढाणा मुंबई राष्ट्रीय महामार्गावर ग्राम क्रुम शिवारातील तीन पुलाजवळ दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी रात्रीच्या सुमारास आयशर ट्रकचा भीषण अपघात झाला. एम एच एकवीस बी एफ साठ चौऱ्याहत्तर क्रमांकाचा ट्रक नागपूर येथून संभाजीनगरकडे लोखंडी पाईप घेऊन जात असताना अचानक चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटल्याने ट्रक रस्त्यावरील डिव्हायडरवर ओलांडून विरुद्ध दिशेने पुलाजवळील खोल दरीत जाऊन पडला असता अपघाताच्या धक्क्याने ट्रकमधील लोखंडी पाईप हे ट्रकच्या कॅबिनमध्ये जाऊन पडले व थेट चालक अनिसुद्दीन रफिकुद्दीन काझी आणि क्लीनर मोहम्मद रेहान मोहम्मद नाझीम, दोन्ही राहणार जवाहरनगर बुलढाणा, यांच्या अंगावर कोसळले. या गंभीर अपघातात दोघेही अत्यवस्थ जखमी होऊन जागीच ठार झाले. घटनेची माहिती मिळताच माना पोलीस यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठविण्यात आले. सदर अपघाताचा पुढील तपास माना पोलीस स्टेशनचे ठाणेदार गणेश नावकर यांचे मार्गदर्शनाखालीच पोलीस हवालदार दीपक सोड
घालशील का ते काळी फेकणं.
बुलढाणे की गाड़ी है भैया. दो जने जगह पे ऑन the spot खलास, दोनों कैबिन में दबे हुए.